जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी यांच्यामार्फत नर्मदा बचाव आंदोलन व संयुक्त किसान मोर्चातर्फे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या गळीत हंगामासाठी ऊस दर वाढीबाबत नंदुरबार जिल्ह्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांतर्फे व परिसरातील शेतकऱ्यांतर्फे निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी तसेच परिसरातील शेतकरी यांच्यातर्फे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामासाठी नर्मदा बचाव आंदोलन व संयुक्त किसान मोर्चातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून, निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी यांनी चालू हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस यावर्षीचा ऊस गळीत हंगाम जिल्ह्यातील व जिल्हाबाहेरील सर्व ऊस कारखान्यांनी सुरू केले असून, ऊस दर मात्र अजूनही गुपित ठेवला आहे. तालुक्यातील समशेदपूर येथील अयान मल्टीट्रेड या साखर कारखान्याने प्रति टन शेतकऱ्याला अठ्ठावीसशे रुपये ऊस दर जाहीर केला आहे, जो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अजिबात परवडणारा नाही. तसेच शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथील ओंकार शुगर, जिल्हाबाहेरील खानसरीनेही ऊस दर निश्चित केला नाही. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी प्रचंड नाराज आहेत. केंद्र सरकारने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही ऊसाचा एफ आर पी नुसार भाव जाहीर केला, मात्र संबंधित कारखाने व खांडसरी मनमानी कारभाराने ऊस गाळप करीत आहे व शेतकऱ्यांना वेठीस धरून आर्थिक खाईत ढकलण्याचा मनसुबा चालवत आहे. प्रत्यक्षात महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच साखर कारखाने चौतीसशे पन्नास, पस्तीसशे पन्नास, छत्तीसशे पन्नास असा विक्रमी व दर देत असताना फक्त नंदुरबार जिल्ह्यातील साखर कारखाने व खांडसारीच शेतकऱ्यांना परवडणारा दर द्यायला का उदासीन आहेत? उत्पादन खर्चाच्या तुलनेत उसाला प्रति टन कमीत कमी तीन हजार रुपये दर मिळावा. जोपर्यंत तीन हजार रुपये दर मिळत नाही तोपर्यंत सर्व ऊस उत्पादक शेतकरी स्वच्छते ऊसाची तोड बंद ठेवणार आहेत. या दरम्यान ऊसतोड बंद असताना शेतकऱ्यांच्या शेतातील उभा ऊस अनेकदा ऊस तोडणी कामगार सुडबुद्धीने जाळण्याचा प्रयत्न करतात, कारण शेतकऱ्यांनी हतबल होऊन ऊस तोड सुरू करावी म्हणून असे प्रकार होतात. असे प्रकार झाल्यास याला प्रशासन व साखर कारखाना प्रशासन जबाबदार असणार असे सांगितले आहे. तसेच शेतकऱ्यांच्या मागणीचा गांभीर्याने तात्काळ विचार करण्यात यावा व ऊसतोड सुरळीत करावी, अन्यथा येत्या आठ दिवसात टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन जिल्ह्यातील सर्व कार्य शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतील. यात पहिल्या दिवशी दोनशे रुपये प्रति टन व ऊस दर वाढ मिळावी म्हणून भीक मांगो आंदोलन करण्यात येईल. दुसऱ्या दिवशी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सामुदायिक धरणे आंदोलन, तिसऱ्या दिवशी साखळी उपोषण, यानंतर आमरण उपोषण सुरुवात करण्यात येईल. शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला व उत्पादन करण्याच्या तुलनेत कमीत कमी तीन हजार रुपये प्रति मिळावा यासाठी वरिष्ठ स्तरावरून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असून, जोपर्यंत मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत ऊस उत्पादक शेतकरी स्वच्छने ऊसतोड बंद करणार आहेत.
व इतर शेतकऱ्यांना देखील ऊसतोड बंद ठेवण्याबाबत विनंती करणार आहेत. ऊसतोड बंद करण्याचे आवाहन हे सनदशीर मार्गाने केले जाणार असून त्यात कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवणार नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चाच्या तुलनेत भाव मिळावा या उद्देशाने मागणी मंजूर होईपर्यंत आंदोलन करण्यात येणार असल्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी निवेदनावर ऊस उत्पादक शेतकरी मुरलीधर भुता पाटील, रामकृष्ण नारायण चौधरी, ओरसिंग पटले, रामसिंग गिरासे, मुरलीधर पटेल, हरिभाई पाटील, उमाकांत चौधरी, रघुनाथ पाटील, गोविंद पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमची समस्या अशी आहे का आम्ही आठ दिवसापासून ऊसाच्या दरासाठी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये दरेक साखर कारखानदार प्रशासनाशी बोलणं करून तरी सुद्धा आम्हाला एक चिष्टानुसार आम्हाला ते भाव जाहीर करत आहेत. तर आमची विनंती आहे का तीन हजार पर्यंत आम्हाला भाव भेटावा, परंतु मॅनेजमेंटशी बोलणं झाल्यानंतर त्यांचे म्हणणं असं आहे की आम्ही अठ्ठावीसशे रुपयाच्या वरती एक रुपया पण देऊ शकत नाही. परंतु शेतकऱ्यांना हा अठ्ठावीसशे रुपये दर पुरवडेबल नाही, कारण रासायनिक खताचे भाव हे गगनाला पोचलेले आहेत आणि औषधी, मजुरी आणि लाईट बिल वगळता शेतकऱ्यांजवळ काही त्याच्यात उरण्यासारखं नाही. म्हणून आम्हाला हा अठ्ठावीसशे रुपये दर मुळातच परवडणार दर नाही, म्हणून आम्हाला तीन हजार पर्यंत दर पाहिजे. म्हणून आम्ही कलेक्टर सो महोदय यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्याच्यातून काय प्रक्रिया होते हे पुढे बघू, नाहीतर आम्ही संविधानाच्या नियमानुसार टप्पे टप्प्यानुसार आम्ही उपोषण चालू करणार आहे. शुगर बाबतीत हे निवेदन देण्यात आलेलं आहे. सगळे पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातले जेवढे कारखाने आहेत तेवढे खानसरी असो, कारखाने असो, यांना सगळ्यांचे आम्ही उल्लेख करून दिलेला आहे.